बाप्पा. पुढचे दोन अडीच तास मस्त हसायला आणि शांत बसायला तयार आहात. फक्त इथे जे मुलं आहेत गोंधळ करू नका. चलो रेडी, करू सुरुवात. सगळ्यांना शुभेच्छा वहिनी. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या? वा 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 वा, कोणी राहिले नाही ना? मळ्यात, अरे देवा, तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटू राहिलं का? कापड घालायला जायचंय का असं करून? स्टेजला हातेवर का अनिल भाऊ, टेन्शन आहे मला, काय अडचण नाही ना? हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. Bye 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 bye. आता जेवढे पुढे आले ते सगळे आउट होते, पण एक डाव भूताचा. काय झालं वहिनी? खडा होता काढा पडला खडा, जीव थोडा थोडा जावा माग. ओके, कळलं तुम्हाला? डबल जर बोललो तर तिकडे थांबायचं, पुढे यायचं नाही. रेडी? करू सुरुवात. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तुम्हाला लयच गडबड आहे, इथून उतरा खाली. बिचारी चार वेळा तर पुढे येऊन गेली बाप्पा. आता मी तुमच्या बरोबर आहे. वहिनी रेडी? सॉरी, करू सुरुवात. तळ्यात, रेडी? मळ्यात, तळ्यात. आता मी ज्यांच्या बाजूला आहे त्यांच्याकडे नीट लक्ष द्या बरं का. रेडी? तळ्यात. इथून रस्ता आहे खाली जायला. गडबड नका करू, गडबड नका करू. आणि घेतलं नाही सगळ्यांना व्यवस्थित. हा रेडी वहिनी? छान. कुठे राहते तुम्ही?
संभाजीनगर.
बरं बरं, करू सुरुवात. इकडे बाई, ती शिट्टी मारायला लागली. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हे काय घोडा घोडा खेळत चालले? काय झालं वहिनी? टेम्पोच पलटी झाला की? कोण गेलं? थांब जरा, थोडं कूल डाऊन, कूल डाऊन. या वहिनी. वहिनी तुमचा उखाणा एवढा भारी होता ना, काय म्हटलं ते उखाणा? घ्या घ्या, भारी वाटला. हा
घालत होते वेणीफणी समोर होता आयना, घालत होते वेणीफणी समोर होता आयना, सत्यविजयरावांनी मारली मिठी पण मीच त्यात मावना.
झालं. तुम्ही डाईट करा मग आता. ओके रेडी? ह्या दोघींना आता घालून दाखवतो. रेडी? तळ्यात, तळ्यात. गेले तुम्ही वहिनी, तुम्हाला गोड बोलून गोड बोलूनच घालवणार आहे. बाप, या वहिनी इकडं. या पूजा वहिनी पशी या. वहिनी तुमचं कधी लग्न झालं माऊली?
दोन हजार एकवीस मध्ये.
दोन हजार एकवीस. ताजं ताजंच आहे, म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी है ना? तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. दुसऱ्याच गेल्या हो वहिनी. गेले का? थांब थांब, मी थांब अंडे नको गडबड करू इकडे. त्यांचं म्हणणं आहे अजून नाही गेले ते. हा नाही गेले ना वहिनी? थोडं सरकाव छोट्या वहिनी पलीकडे. हा कुठं राहते तुम्ही?
आम्ही हिवरखेडमधून.
वरखेडमध्ये राहते. बाकी आताच अमेरिकेवरनं उतरले तिकडं. प्रोग्रामच वरखेडमध्ये, कार्यक्रम वरखेड, सगळ्या वरखेडचेच आहेत की. आता तुम्हाला तुम्ही नाही गेली म्हण नाही ना, आता घालून दाखवतो. रेडी? मळ्यात. अरे का नाही गेले माग? जावा, या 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 मागे या. मळ्यात म्हटलं होतं ना, असू द्या तरी पण घालून दाखव. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. तुम्ही गेले ना? हा,
अटक.
असू दे, असू दे, काय अडचण नाही. आम्ही राहिलच तीन दिवस या अकोटमध्ये. ये इकडे. तुम्ही बारा नाही दोन वाजले तरी काय अडचण नाही मला. रेडी? तळ्यात. आता गेले ना जावा. हाव ना बाप्पा, ते नाही म्हणले. ये वहिनी पुढे या, छान उखाणा होता तुमचा. हा, पर्स घ्या, चप्पल घ्या.
काढायची आहे तुमच्यासोबत.
हो, सेल्फी काढू ना. यस, टच. हा ना, मोबाईल घेऊन या. हा, त्या असू दे ग माही थोडीशी एखाद्याचं. तुझं का जीव तुटायला लागला? बोलू का समाधानला फोन करून? रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे, बरोबर? तरी तुम्ही आउट होणार. सांगितलं हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात, तळ्यात, बरोबर आहे ना वहिनी? तळ्यात. का आले मग? सांगितलं होतं की त्यांना. नाही असं नका रे पिल्लू, पिल्लू थांब रे. हा या या. हा सरका वहिनी. ओम साईराम. कधी लग्न झालं माऊली तुमचं?
आता एक वर्ष होईल चोवीस.
बरोबर. साहेब काय करतात आणि तुम्ही त्यांच्या प्रोफेसर?
अ, ते प्रोफेसर आहेत.
बरोबर. भांडणं वगैरे होतात?
हो, होतात थोडेफार.
थोडेफार होतात. ह्यांच्या घरी काय मिलिटरीवालीच उभा आहेत का मिटवायला? थोडीफार थोडीफारच असतात हो. बरं, महागार कोण घेतं?
ज्याचे चुकी असले तो.
म्हणजे समजूतदार आहे तो, समजूतदार आहे. तुमचं कधी झालं?
माझं लग्न दोन हजार अठरामध्ये.
दोन हजार अठरामध्ये. बरं आहे ना सगळं? अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज?
नाही, अरेंज मॅरेज आहे.
आणि तुमचं?
अरेंज.
बरोबर. तुमच्यात भांडणं खूप होतात.
खूप होतात.
काय प्रगती?
मुलगी आहे.
एक मुलगी आहे, चांगली प्रगती आहे की. अहो वहिनी ह्यांना विचारलं म्हणे काय प्रगती, तर म्हणे एक मुलगी आहे. प्रगती म्हणजे वेगळं असतंय. शिवाय काही सांगता काय कसं करावं? अहो घर, गाडी, बंगला, पाप्या हे हे प्रगतीमध्ये मोडतंय. पोरं झाली प्रगती थोडीच आहे. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक
शुभेच्छा.
वा वा, हे बी माझ्या हे म्हणले शुभेच्छा. आता दोघींना पण घालवतो. रेडी? तळ्यात.
फक्त मागे गेले का? मग मागे गेल्यावरच आउट होतं. बरं असू द्यावं बिचारी साईराम म्हटली. ओके, इकडं कोण कोण राहिलंय? हा वहिनी, तुमचा उखाणा एकदम छान होता. ओके, करायची सुरुवात. तळ्यात काय काय झालं? हे मॉनिटर फिरवले बाळा. इथे एक जण खाली उभं राहत पटकन, हे अंड्या खाली. हा पूजा वहिनी रेडी का? तुम्ही आउट होणार आहेत. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सांगितलं होतं ना भविष्य सांगूनच बागेश्वर बाबा. हा वहिनी रेडी? हे तळ्यात आहे. रेडी? तळ्यात मळ्यात, बरोबर मळ्यात. आता कशाला आले? काय हो गेले ना? काय झालं वहिनी? हा बोला बोला. नाही ग नाही माहित काय. या या दोन्ही घालू या. त्यांचा एकच पाय गेला हो, आहे का नाही? राहिलेला उद्या पाठवायचं पण राहू द्या. अरे या असू दे माऊली या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मगाचं एक आत्ताच एक, दोन झाले की. तुम्ही गेले ना?
नाही.
नाही गेले? आता जाते. रेडी? तळ्यात जावा. अभ्यास आहे माझा, जाणार कोण आणि राहणार कोण, आहे का नाही? लेक चाली सासरला माहेरची साडी घेऊन जायची काय तुम्हाला? पैठणी. कधी लग्न झालं तुमचं?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. सर काय करतात?
प्रोफेसर आहे.
कुठं? बर हो. हा वहिनी तुमचं कधी झालं?
चार पाच वर्ष झाले.
बरं, तुम्ही कुठं राहता?
खेड माहेर आहे माझं.
बर. आणि साहेब कुठं राहतात?
वारखेडला.
दोघं मिळून राहता? तसं नाही, जॉबला असं वेगळं वेगळं नाही करत. ते जॉबला आहेत, ते मुंबईला आहे, मी पुण्याला आहे, असं. रेडी? तळ्यात सुधरले आता. रेडी? मळ्यात मळ्यात गेले. चला, नाही गेले? हा हे असं फिरवले कुठे गेले?
गेला असा लटकला.
एक जण थांब ना पिलू खाली. हा रेडी? हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता गेले, आता गेले गेले ग माय. छोट्या बहिणी गेल्या. हा तुम्ही पण गेले ना?
नाही.
काय हे म्हणले गेले, स्वाती म्हणली नाही गेले. आता जाते. रेडी? तळ्यात गेल्या. सांगितलं होतं की जाणार आहे म्हणून. हा या, तुमच्यात पैठणी मात्र नक्की एक जण आहे. हा रेडी? वहिनी थांबा इकडे. रेडी? मळ्यात, बरोबर आहे. तळ्यात तळ्यात. गवंडे वहिनी काय? हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कडकडेला बसून घ्या. हा किती राहिलं? दोन चार सहा सात. या. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता एकदा ट्राय करू. तळ्यात.
तुम्ही काय कोंबड्या पकडता? काय करून राहिले? ते वारे तर ढंगा ढंग ढंगा. वहिनीने केस बिस मोकळी सोडून राहिले ना. एकदा ट्राय करून ते तुम्ही सगळ्या जणी जिंकल्या. ओके, रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच जणी जिंकल्या. जोरदार टाळ्या.
बजना हसीना ओ मैं आ गया और बजना हसीना ओ मैं आ गया.